पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.
महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री कार्यसम्राट माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक योगेश तेली, सरपंच, ग्रामपंचायत कोचरा. स्वीय सहाय्यक माजी मंत्री तथा आमदार दीपकभाई केसरकर. तसेच म्हापण जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते.
ठिणगी पेटली उरी, तेवत ठेवू वातर, स्वाभिमानी लढवय्या ही. शेतकऱ्या.